हिंदू लोहार समाज मंडळाच्या वतीने वावंजे येथे गोशाळा गुरुकुल निताले येथे अन्नदान करण्यात आले. हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळ याच्या वतीने मंडळाच्या नियोजित सामाजिक उपक्रमाकरिता श्री कैवल्यपाद माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज गुरुकुल निताले येथे जाऊन गुरुकुलामध्ये राहणाऱ्या मुलांना जेवणाचे साहित्य व तेथील गोशाळेतील गायीकरिता चारा देण्यात आले. तसेच मुलांसोबत जेवणाचा आनंद घेतला. गुरुकुलचे श्री प्रल्हाद महाराज शास्त्री यांनी अध्यात्मिकाबद्दल अनमोल मार्गदर्शन केले व मंडळाने असेच सामाजिक कार्य असेच पुढे जोमाने करत राहा. ज्या मातीत आपला जन्म झाला त्या मातीचा आपल्याला विसर होता कामा नये. आपणही देशाचे देणे आहोत या दृष्टिकोनातून आपण आपल्या मातीशी एकरूप राहिले पाहिजे, असे अनमोल मार्गदर्शन देऊन या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला अध्यक्ष श्री संतोष जाधव, उपाध्यक्ष अविनाश मोरे, श्री जगन्नाथ पायरे, श्री गणेश सोमासे, श्री महेश सोमासे, श्री विनायक चव्हाण, श्री अजित मोरे, श्री भालचंद्र कदम, श्री शैलेश जाधव, श्री अमोल दलवी, श्री दिनेश मुंडे, पत्रकार श्री शशिकांत दळवी, श्री राजेश सोमासे, श्री संदीप मुंडे, श्री नरेश भाग्यवंत, श्री नितीन कदम व महिला वर्ग उपस्थित होते.